कोंची शिवारातील अपघातामधील जखमींना उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जाणाऱ्या रुग्णवाहिकेस एस टी बसचा संगमनेर तालुक्यात कोकणगाव शिवारात भीषण अपघात झाला आहे. यात एकाचा जागीच मृत्यू झाला असून तिघेजण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. रविवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास ही अपघाताची घटना घडली. कोंची शिवारात अपघाताची माहिती मिळाल्याने येथील कुटे रुग्णालयाची रुग्णवाहिका विंगर क्रमांक एम एच सतरा ए जी आठ हजार दोन घटनास्थळी जखमींना आणण्याकरता गेली होती. अपघातातील जखमी झालेल्या व्यक्तीला उपचारासाठी रुग्णालयात घेऊन येत असतानाच या रुग्णवाहिकेचा आणि एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी अडतीस झिरो तीन यांचा कोकणगाव शिवारात भीषण अपघात झाला. या अपघातात एकाचा मृत्यू झाला असून तिघेजण गंभीररित्या जखमी झाले आहेत. जखमीत रुग्णवाहिकेचा चालकाचा देखील समावेश आहे. सर्व जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान जखमींची नावे समजू शकली नाहीत. अपघाताची माहिती समजताच नागरिकांनी घटनास्थळी व रुग्णालयात मोठी गर्दी केली होती.